हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले संध्याकाळच्या नऊ आणि स्वयंपाकसुद्धा झाला आहे आणि जेवण वगैरे झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मी संध्याकाळचं म्हणजे नाईट टाईमचं रुटीन Kitchen cleaning कसं असतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून आपल्या घरात कॉक्रोच वगैरे होणार नाहीत किंवा आपलं किचन सकाळ उठल्यानंतरसुद्धा साफ राहील आणि आपल्याला स्वयंपाक करायलासुद्धा उल्हास येईल. तर तोच व्हिडिओ असणार आहे, तर त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. तर आता जेवण वगैरे झालं, तर अगोदर मी सकाळी जी भांडी घासलेली होती ती आता सुकलेत, तर ती आता मी ह्याला किचन Trolly मध्ये लावून घेते व्यवस्थित. आणि ही भांडी लावल्यानंतरच आपल्याला जाळीत भांडी ठेवता येतील धुतलेली आणि त्याच्यावरतीच आपण तीच भांडी ठेवली की लगेच मग तीसुद्धा जी सुकलेत आहेत दिवसभर तीसुद्धा ओली होतेत आणि त्याच्यावरसुद्धा पाण्याचे टिपकेचे डाग उमटते, त्यासाठी सुकले की लगेच लावायचे. म्हणजे सकाळची भांडी मी संध्याकाळी लावते आणि संध्याकाळची भांडी मी स सकाळी लावते. तर असं असतं माझं भांडी लावण्याचं रुटीन. तर जेणेकरून व्यवस्थित अशी सुकतात आणि Trolly मध्ये लावल्यानंतरसुद्धा कुबट वास येत नाही. तर त्यासाठी चांगली सुकून द्यायची भांडी आणि नंतरच Trolly ला लावायची. रॅकवर ही काय एवढी तेवढी ओली असली तरी काय होत नाही, कारण ते उघडं असं असतं आणि हवा हे होती खेळती राहते. पण किचन Trolly मध्ये कसं दिवसभर जा बंद असते, रात्रभर पण बंद असते, त्यामुळे सुकल्यानंतरच भांडी मी लावते. तर आता इथं सगळी मी भांडी रिकामी करत होते, जे की मला आता घासायचे आहेत. आणि हा छोटासा पिंप आहे पाण्या पिण्याचा, तो सुद्धा मी आताच घासून ठेवणार, कारण सकाळचं घाई गडबडीत खूप धावपळ होते आणि जास्त काम वाढतं. त्यासाठी निम्मं काम आपण संध्याकाळी केलं ना झोप झोपण्याच्या अगोदर किचनमधलं, तर आपल्याला सकाळ उठल्यानंतर सुद्धा फ्रेश वाटतं आणि स्वयंपाकसुद्धा पटपट आवरतो आणि आपलं सकाळचं कामसुद्धा लवकर आवर आवरतं. तर त्यासाठी मी असं रुटीन ठेवलेलं आहे. तर आता ही सगळी मी भांडी गोळा करत होती, जे काही घासायचे आहे ते. आणि चला तर आता भांडीसुद्धा घासून घेते. आणि असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन, तुमचं कसं असतं ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर आपण संध्याकाळचं व्यवस्थित असं किचन आवरून ठेवलं म्हणजे आपल्या ह्याच्यात किचनमध्ये कॉक्रोचसुद्धा होत नाहीत. कारण कॉक्रोच कशामुळे होतात, आपण जर खरकटं बेसिंगमध्ये म्हणजे खरकटी भांडी किंवा किचनवर इकडं तिकडं पीठ सांडलेलं असतं स्वयंपाक करताना, तसंच राहिलं आपण नाही पुसलं तर त्याने त्याच्यामुळेच कॉक्रोच होतात, दुसरं कारण काहीसुद्धा नाही. माझ्यासुद्धा किचनमध्ये नाही म्हटलं एक दीड वर्षापूर्वी खूप कॉक्रोच झाले. आम्ही एकदा पेस्ट कंट्रोलसुद्धा केले ते, पण त्यांनी काहीच फरक पडला नाही. पण परत परत मी असंच आम्ही दुसरीकडे राहायला गेलो आणि मग तिथून आल्यानंतर क जेव्हा इथलं आपलं घराचं रिनोव्हेशन झालं ना तेव्हापासून मी ठरवलं की रोज संध्याकाळी आपली भांडी घासलीच पाहिजेत. किती पण उशीर होत्या, कधी कधी तर मला अकरा बारा वाजतात भांडी घासायला, तर तरीसुद्धा मी अकरा बारा वाजता भांडी घासते, किचन क्लीन करते आणि मग झोपायला जाते. तेव्हापासून माझ्या घरात एकसुद्धा कॉक्रोच नाही. फक्त कॉक कॉक्रोच होण्याचं कारण फक्त खरकटं असतं आणि त्याच्यामुळेच मुळेच आपल्या घरात कॉक्रोच होतात. तर त्यासाठी आपल्या घर किचन सॉरी किचन क्लीन राहणं खूप आवश्यक आहे. तर आता किचन Trolly करूनसुद्धा क घरात एकसुद्धा कॉक्रोच बघायलासुद्धा नाही. नाही तेच बरं आहे, कारण मला माहीत आहे कॉक्रोच झाल्या मनाची मनाची म्हणजे को खूप चिडचिड व्हायची ते बघितल्यानंतर. एक एक रात्र तर मी ते <laughs> उठून मारत बसायची, मला झोपसुद्धा लागत नव्हती ते दिसल्यानंतर. पण आणि लाल हिटने तर कॉक्रोच खूप जास्त होते. लाल हिट कधीच वापरून वापरायचं नाही. काय होतं तेवढ्यापुरते ते गप पडतात आणि नंतर मग जागे होऊन इकडं तिकडं पळते. त्यासाठी लाल हिट आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा त्याचा वासाने आपल्याला पण हे कसं तर होतं, त्यासाठी लाल हिट मी नाही आता वापरत. आणि कॉक्रोचच नाहीत तरी मी क्ली क्लिनिंग वगैरे केल्यानंतर ना, जेव्हा मी डीप क्लिनिंग करते ना महिन्यातून दीड महिन्यातून, तेव्हा मी एक पावडर भेटते मेडिकलमध्ये, तेच मी वापरते. ते त्यांनीसुद्धा कॉक्रोच येत नाही त्या वासाने. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण किचन अगदी व्यवस्थित आणि क्लीन ठेवलं ना, आणि शक्यतो झोपताना अगदी किचन क्लीन करूनच झोपायचं, जेणेकरून आपल्या कॉक्रो किचनमध्ये कॉक्रोचसुद्धा होत नाहीत आणि आपलं किचनसुद्धा प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. आपल्याला आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचासुद्धा वास असतो, त्यामुळे आपण खरकटं ठेवून तर कधीच झोपू नाही. तर चला आता पटपट अशी सग सर्व भांडी घासून घेते जे काही पडलेत आहेत आता स्वयंपाक आणि जेवण झाल्यानंतरची. आणि मला पिंपलसुद्धा मी आता घासून ठेवलं, ते आता थोड्या वेळ सुकल्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी आताच ओतून ठेवणार, कारण सकाळी खूप धावपळ होते, मुलांची शाळा वगैरे असते आणि परत टिफिन वगैरे, आणि मग जास्तच काम आपल्याला पडले की आपली चिडचिड होते. त्यासाठी निम्मं काम संध्याकाळी करून ठेवलं ना अगदी व्यवस्थित असं आपलं काम होऊन जातं सकाळचंसुद्धा आणि आपलीसुद्धा चिडचिड होत नाही. तर ज्या त्या वेळेस जे ते काम झा केलं की आपलं घरसुद्धा प्रसन्न राहतं आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं. तर चला आता झालेत भांडी घासून आणि आता मला ब मी आता किचन काही घासणार नाही, पण अगदी व्यवस्थित असं पुसून घेणार आहे. तेव्हा बेसिंगच्या साईडची जागा आणि बेसिंग तेवढं घासून घेते रोजच्या रोज. आणि किचन मी आठवड्यातून तीनदाच फक्त घासत असते, कारण फर्निचर केल्यापासून मी मला भीती वाटते जे किचन ट्रॉल्या केल्या ते कसं ते लाकडाचं असतं, पाणी ब पडून पडून ते फुगेल किंवा खराब होईल, त्यासाठी मी आठवड्यातून तीनदा असं किचन क्लीन करून घेते.
घासून व्यवस्थित असं शेगडी. आणि रोजच्या रोज असं दोन्ही टायमिंगला व्यवस्थित असं दोन तीन वेळा ओल्या कपड्याने पुसून घेते किचन. आणि नंतर मग काय करते, सुक्या कपड्याने सगळं किचन कोरडं करून घेते, जेणेकरून ते पाण्याचे डाग उमटत नाहीत किचनमध्ये. तर चला आता भांडीसुद्धा घासून झाले आणि भांडी घासल्यानंतर आपली घासणीसुद्धा व्यवस्थित अशी धुवून ठेवायची, कारण त्याला बरंचसं खिर खरकटं चिकटलेलं असतं आणि आपण तसंच ठेवलं की मग त्याचा वास वगैरे येतो, त्यासाठी व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. तर आता बा घासणीसुद्धा मी व्यवस्थित धुवून ठेवलेली आहे आणि आता सर्व किचन व्यवस्थित असं पुसून घेते. तर किचन पुसताना आधी दोन तीन वेळा ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायचं आणि नंतर शेवटी मग जेव्हा आपण पुसून व्यवस्थित झालं तेव्हा मग एक कोरडं कापड ठेवायचं, सुकं कापड त्यांनी व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. तर असे किचनसाठी दोन मी कापड ठेवलेले आहेत पुसण्यासाठी, एक ओलं ओलं म्हणजे अगोदर पुसण्यासाठी आणि एकदा सर्व पुसून झाल्यासाठी पुसून झाल्यानंतर किचन कोरडं करण्यासाठी असं दोन कापड ठेवलेले आहेत किचनमध्ये. तर चला आता व्यवस्थित असं दोन तीन वेळा चांगलं पुसून घेते. आणि स्वयंपाक वगैरे करताना तेल वगैरे उरलेलं असतं आणि नंतर त्याच्यावर पीठ बसलं की ते जास्त चोपट होतं, त्यामुळे व्यवस्थित असं पुसलं ना आपलं किचन एकदम धुतल्यासारखं व्यवस्थित असं क्लीन होतं. तर तुम्हाला शेवटी दिसेलच मी कशा पद्धतीने क्लीन केलेलं आहे. आणि जेव्हा ओपन किचन होतं म्हणजेच की Trolly वगैरे बनवल्या नव्हत्या तेव्हा मी रोज सकाळ संध्याकाळ किचन धुवून घासून काढायची. पण आता खूप कमी केले, कारण भीती वाटते एवढं खर्च करायचा आणि ते नंतर फुगल्यानंतर मग ते खराब होऊन जाईल. त्यासाठी मी आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा जास्तीत जास्त किचन धुतलं जातं, नाहीतर मग असंच व्यवस्थित असं पुसून घेते. आणि स्टाईलसुद्धा तुम्ही बघू शकता किचनची व्हाईट आहे, पण व्यवस्थित असं रोजच्या रोज पुसलं ना घाणसुद्धा होत नाही आणि आपलं किचनसुद्धा छान दिसतं आणि आपल्याला आठवड्यातून एक्स्ट्राची क्लिनिंग असते तीसुद्धा करावी लागत नाही. ज्या त्या वेळेस जे ते काम केलं ना आपल्याला जास्त वेळसुद्धा द्यावा लागत नाही, त्यासाठी ज्या त्या वेळेस जे ते काम झालंच पाहिजे. तर बघू शकते आता मी हे सुद्धा ठेवलं बाहेर, ती एक मग आहे मी पाणी घेण्यासाठी वापरते आणि त्यामध्येच घासणी वगैरे ठेवली जेणेकरून रात्रभर व्यवस्थित अशी सुकेल. आणि दिवसा पण मी काय करते, सकाळची भांडी झाली की बाहेरच ठेवते, बरोबर ते दिवसभर अशी चांगली सुकून जाते आणि साबणसुद्धा आपल्याकडून जास्त हे होत नाही, वेस्ट होत नाही. तर चला आता सुकं कापड घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित असं किचन पुसून घेते, जेणेकरून ओलं म्हणजे ओलं राहणार नाही आणि ओलं राहिलं की पावसाळ्यातसुद्धा चिलटं होते. तर त्यासाठी मग व्यवस्थित असं कोरडं करून घ्यायचं आणि एकदा किचन Trolly वरून हात फिरवून घ्यायचा, इकडं तिकडं पीठ पडलेलं असतं ते सुद्धा पुसून निघतं. तर झालेत आता. तर आता ह्याच्यामध्ये मी पाणी ओतून ठेवते, सुकले थोडंसं आणि रिकामं पण झालतं. तर हे आता पाणी ओतून ठेवलं म्हणजे सकाळचं आपल्याला घाई गडबडीत पाणी घ्यायला हे होतं, नाहीतर परत अजून हे पाणी ओतत बसायचं, ते पिंप घासायचं, त्यापेक्षा आता रिकाम झालं तर म्हटलं आताच ओतून ठेवावं पाणी.
तर चला आता ही बॉटल आणलेली आजच आणली, तर आजच म्हटलं ओतून ठेवाय, कारण खूप जड आहे. अजून काय त्याच्यातलं पाणी दोन वेळा ओतावं लागतं. एक निम्मी बॉटल एक दिवशी आणि दुसऱ्या दिवशी एक निम्मी बॉटल, म्हणजे ती बॉटल संपून जाते. तर खूप जड होती त्यामुळे उचलत नव्हती उशीर. तर चला आता ओतलेलं आहे पाणी आणि आता वरती ठेवते पिंप व्यवस्थित. आणि बघू शकते आपलं किचन अगदी चकाचक झालेलं आहे. एकदा आता किचनमधली फरशी पुसून घेते, म्हणजे की एवढे तेवढे शिंतोडे आपल्याकडून पा भांडी वगैरे घासताना खाली पडतात फरशीवरती. तर म्हटलं थोडासा नुसता सुक्या कपड्याने हात फिरवून घेते, काय किचन ओल्या कपड्याने फरशी वगैरे नाही पुसत, कारण संध्याकाळचं फरशी पुसू नाही असं म्हणतात. तर त्यासाठी फक्त आपलं थोडंसं जी टिपके पडले ते पुसून घेतलं, सुकवून घेतलं आणि आता घर वगैरे झाडून घेते. तर असं असतं माझं संध्याकाळचं किचन क्लिनिंग. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.